अखेर राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या क्षणाची सर्वात ताजी गुड न्यूज आली. होय शेतकरी मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात वाढ होताना दिसत आहे. कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कांद्याला बाजारभाव मिळताना दिसतोय, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले ताजे बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कांद्याची बातमी सांगण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी अजून एक फायद्याची बातमी पटकन सांगतो, लगेच पुढे कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ पूर्ण बघा. देशातील 100 जिल्ह्यामध्ये 1.7 कोटी शेतकरी आता होणार अधिक सक्षम. मित्रांनो, देशातील 100 जिल्ह्यामध्ये 1.7 कोटी शेतकरी अधिक होणार सक्षम. आता धनधान्य कृषी योजनेस केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मित्रांनो, पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस केंद्रीय मंत्रिमंडळाने बुधवारी 6 वर्षासाठी मंजुरी दिली. या अंतर्गत देशातील कमी कृषी उत्पादन असलेल्या 100 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना विशेष सुविधा दिल्या जातील. यामध्ये 1.7 कोटी शेतकऱ्यांना लाभ देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या जिल्ह्यामधील उत्पादन वाढवणे, पीक विविधीकरण, शाश्वत शेती, आधुनिक साठवणूक आणि प्रत्येक शेतकऱ्याला परवडणारे कर्ज देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. त्यासाठी वार्षिक 24,000 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. दोन प्रमुख प्रकल्पांना मंजुरी. राष्ट्रीय पायाभूत सुविधा आणि प्रकल्प महामंडळाला अधिक बळकटी देण्यासाठी सरकारने 20,000 कोटी रुपयाचा विशेष निधी दिला आहे. याचा वापर सौर, पवन, हरित हायड्रोजन सारख्या अक्षय ऊर्जा प्रकल्पामध्ये गुंतवणूक करण्यासाठी केला जाईल. नॅशनल क्लीन इन्व्हेस्टमेंट लिमिटेड स्वच्छ तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण साठवणुकीसाठी 7,000 कोटी रुपयाचे नवीन भांडवल मिळेल. हे नवीन तंत्रज्ञान, नाविन्यपूर्ण ऊर्जा साठवणूक या वेगवेगळ्या गोष्टीसाठी उपयोगी पडेल. यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेत 36 योजना एकत्र केल्या आहे. पिकाचे विविधीकरण व टिकाऊ शेती पद्धती यांना या योजनेद्वारे प्रोत्साहन देण्यात येणार आहे. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची माहिती दिली. तीन निकषावर जिल्ह्याची निवड. कमी उत्पादकता, कमी पीक घनता तर कमी कर्ज वितरण अशा तीन निकषाच्या आधारे देशातील 100 जिल्हे निवडण्यात येतील. प्रत्येक राज्यातून किमान एक जिल्हा योजनेत सहभागी करून घेण्यात येईलच. योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य व राष्ट्रीय स्तरावर समित्या स्थापन करण्यात येतील. प्रत्येक जिल्ह्यात योजनेच्या मासिक प्रगतीचा आढावा घेतला जाईल. त्यासाठी 117 प्रमुख मानके निश्चित करण्यात आली आहे. नीती आयोगाचा आढावा घेईल. पंचायत पातळीवर पिके साठवले जातील. या योजनेत उच्च उत्पादन आणि पीक विविधतेवर लक्ष केंद्रित केले जाईल. स्वस्त दीर्घकालीन आणि अल्पकालीन कर्ज प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 15,200 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2100पर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, कळवण बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा 6,700 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2275पर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे.
लासलगाव बाजार समिती उन्हाळी कांदा 18,074 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2112पर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. तर कामठी या ठिकाणी लोकल कांदा 5 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला 318 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. हिंगणा लाल कांदा 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा 7547 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. सातारा 88 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड 594 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कोल्हापूर 1660 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2000 जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. उर्वरित बाजार समिती पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.